काय रे बंड्या?
आयशू, मी घरी आज स्वयंपाक केला नाही, मला भूक लागली आहे, मला खायला दे ना काहीतरी.
हा. हा. अरे त्याचं काय झालं, मला आहे ना पका नानाच्या वावरात जायचंय कामाला. मग माझं सगळं आवरलंय, एवढंच राहिलं होतं कोंबड्यांचं खुराड लावायचं, लावून मी कामाला चालले. आणि तुला तर माहिती आहे तो पका नाना त्याच्या रानात कामाला येणाऱ्या बायांना तो डबा आणून देत नाही, जेवण बायकांना त्याच्या इकडेच असतं, म्हणून मी स्वयंपाकच नाही केला.
आता काय आयशू, एक भाकर टाकी पटकीने.
अरे मला उशीर होतोय रे, सगळ्या बाया गेल्यात पुढं, मीच राहिले होते. तू एक काम कर ना, तू मंदीच्या घरी जा, मंदीने केला असेल स्वयंपाक.
बर बर, हा येतो.
हा जा.
ए म्हणजे थांब ना,
काय रे?
कुठे चाललीस ग?
काय नाही, अरे आमचे हे आणि करण भाऊजी रानात गेलेत काम करायला, मग त्यांच्यासाठी जेवणाचा डबा घेऊन चालले होते.
मी आता आयशूकडे बी गेलो होतो, तिने बी स्वयंपाक नाही केला आणि मी बी स्वयंपाक नाही केला.
हा. मग?
मला भूक लागली, दे ना काहीतरी खायला.
भूक लागली वय? बरं चल घरी, तुला जेवायला वाढते.
घरी ना ग, इथंच ही डबा दे मला, मी इथंच बसून खातो.
इथं?
गोळ्या करण्याला तू दुसरा डबा घेऊन जा.
असं म्हणतो का?
हो,
बरं ठीक आहे, धर. पण डबा आठवणीनं घरी आणून देशील काय?
इथंच झाडाखाली बसून खातो ना, खाल्ला गेला की घरी आणून देतो मी.
हा चालतं. हा ठीक.
हा
हा, ह्यांना दुसरा डबा घेऊन जाते आता.
अ कार्यकर्ते या इकडे.
काय पिंटू शेठ?
कुठं चालले?
पिंटू शेठ, मंदी नाही ना नंबर 1 स्वयंपाक केला होता, मी तर लय पोटभर जेवलोय.
हा हा,
आता भावकीला एक जेवायला घेऊन जायलोय.
म्हणजे तू अगोदर मस्तपैकी खाल्लं, आता तुझ्या भावकीला बी घेऊन चालाक तिथं.
जिथं बंडो शेठ तिथं आम्ही. हा?
भावकीला कसं काय सोडन मी?
हा?
हरला का ह्याच्या त्याच्या दारात तुकडा मोडण्यापेक्षा माझ्या घरी यायचं, भरपेट खाल्लं असतं.
नका पिंटू शेठ, तुमची बायको मोजका स्वयंपाक करती, कोरभर भाकर जरी जास्त खाल्लं तरी पिसाळल्यावानी करती.
अरे बंड्या यार, तुम्ही माझे कट्टर कार्यकर्ते, मी तिला सांगतो एखाद दोन भाकऱ्या जास्त टाक, काय बोलायला लावित नाही.
नाही
एकदाच आलो होतो जेवायला, इच्छाच मोड झाली, परत यायची वासनाच नाही.
नका नका. हा येऊ का?
बर बर या.
हा
बर सगळं जेवण बिवून झालं, उरकून झालं की या परत.
येतो येतो येतो.
हा हा.
हा
याला माणसं भेटली पाहिजे कामाला, कामच होऊन जाईल. अरे वा वा बंडू, तुषार, आईला भावकी भावकी बरं झालं भेटले बा.
काय हो?
अरे पाऊस पडून गेलाय वावरात आहे ना, मस्त वापसा झालाय. थोडं काम आहे, चला करून घ्या.
हा आज नाही, अहो आज खायची सोय झालीये मस्त पैकी उग.
अरे पोरांनो, 700 रुपये रोज देतो तुम्हाला, चला.
नाही खायची जर सोय नसती झाली आज तर आला असतो ना का मला. आज नंबर 1 जेवलोय उग, मस्त उग मंदामुळं.
अरे बंडू, नुसतं पायापुरतं नसतं बघायचं, पुढचं पण बघायचं असतं लांबचं.
हा बघू पुढच्या पुढं
उद्याचा उद्या बघू नाही का, एवढं काय लोड घ्यायचे.
अरे 800 रुपये घ्या, चला.
काय नको, चला भावके.
चला.
आता याला ही बंड्यान दुसऱ्या आहे ना, नुसते आयतं खायला शिकल्यात, काहीतरी ना केलं पाहिजे.
ए बंड्या,
काय
काय हा माझी तर झाली आजची सोय, मंदाकडे जेवलो मी.
झालं का जेवणाची सोय? अरे वा.
आता भावकीला जेवायला घेऊन झालो मंदाकडे.
अरे काय बंड्या, तुझी सोय झाली मग लगेच तुषारला बी.
भावकी ना ती पण उपाशी आहे.
अरे पण
चला भावकी चला,
बरं चला
या बंड्याचं आणि दुसऱ्याचं काय खरं नाही, काय करते गॅरंटी नाही.
हो गुरु दादा, अहो किती रानात काम केले आणि तुमची बायको अजून डबा पण नाही घेऊन आला राव.
काय रे?
झोपली काय घरी?
चल ना घरी तू. तिच्याकडे ना बघतोस, ती जर झोपली असेल ना पहिले तिच्या केपटात एक लात घालतो आणि उठवतो.
एक तर लय भूक लागलीत.
चल तू फक्त.
चला भावकी.
चला.
मंदा, ए मंदा,
हाय का नाही?
हाय हाय ए मंदा,
हाय ना?
काय?
हे बघ, हे तर डबा, हे बघ हे तुषार आहे, याला पण लय भूक लागली, याला जेवाय वाढ बरं.
हा ए अरे तुला जेवायला दिलं की लगे भावकीला बी घेऊन आला का तू?
जिथं बंड्या तिथं तुषार, जिथं तुषार तिथं बंड्या. भावकी ना शेवटी
हा
बरं आता जेवण,
वाढ जेवाय पटकीने.
चला.
आता लगेच लगे कुठं जेवायला वाढू? आता हा वाढलाय म्हणजे स्वयंपाक करायला लागेल मला अजून. थोड्या वेळाने या तुम्ही.
थोड्या वेळाने भावकी जमते, तो भूक कंट्रोल होईल ना.
हा
बरं चालते तर करू आता कंट्रोल, काय करता?
बरं येतो थोड्या वेळाने.
हा हा या.
हा करून ठेवू मस्त स्वयंपाक. चला.
बघा घरात जाऊन तुमची बायको झोपली असेल.
ए म्हणजे बाहेर ये, आतमध्ये काय झोपली काय? ये बाहेर.
काय झालं?
तुला म्हणलं आम्ही रानामध्ये चाललोय काम करायला, पाठीमागून डबा घेऊन ये. का नाही घेऊन आली तू डबा?
अहो मी तुमच्यासाठी डबा घेऊन येतच होते तर वाटत मला बंड्या भेटला. बंड्या मला म्हणला मी स्वयंपाक केला नाही आणि मला लय भूक लागली, मला हा डबा दे. मग आता जेवायला कसं नाही म्हणायचं म्हणून तो डबा मी त्याला दिला आणि तुमच्या दोघांसाठी डबा आणायला घरी आले. तेवढ्यात बंड्या परत आला त्याच्या भावकीला घेऊन, म्हणला की तुषारला बी लय भूक लागली, त्याला पण जेवायला पाहिजे. आता मला सांगा एवढ्या सगळ्या माणसांचा स्वयंपाक आपल्या घरी असतो का एकदा बनवलेला? मग स्वयंपाकच बनवत होते तेवढ्यात तुम्ही दोघं आली.
मांदा, म्हणजे ते बंड्या आणि दुसऱ्या तुझ्याकडे आलते का जेवायला?
आलते की.
अगं हे दोघं काय करतात तुला माहिती आहे का?
काय?
रोज याच्या ना त्याच्या घरी जात्यात आणि म्हणतात आम्हाला लय भूक लागली. बरं आता घरी गेल्यानंतर कुणी काय जेवायला माहिती नंतर नाही म्हणतंय का, देतायचे जेवायला. आणि यांची एकदा का जेवायची सोय झाली ही कामच करायला नको म्हणतात.
हा
हा यांची आहे ना आयतं खायची सवय ना आपल्याला मोडली पाहिजे. त्याच्यामुळे तू काय कर माहिती का, तुझ्याकडे जर ती आली ना परत ते त्यांना सरळ सांग की बाबा माझ्याकडे जेवण नाही.
बरं मी काय करते माहिती का, घराला लॉक लावते आणि आम्ही रानात जातो.
अरे मांदा, तू जर रानात गेली तर ती परत तुझ्या मागे रानात येते.
मग
त्याच्यामुळे काय कर माहिती का, तोंडावर स्पष्ट सांग की बुवा माझ्याकडे जेवायला नाही.
असं म्हणताय का?
हा, यांची आहे ना आयतं खायची सवय ना आपल्याला मोडलीच पाहिजे. अगं यांना जेवायला द्यायला पण काय नाही ग, पण काम केलं तर ठीक आहे ना. यांना नुसतंच आयतं खायला पाहिजे.
बरं चालतं, ठीक आहे. ते आले ना की त्यांना तोंडावरच सांगते की स्वयंपाक नाही म्हणून.
हा चालतं, येऊ का?
हा या. चला चपात्याच करत होते, गरम गरम वाढते तुम्हाला.
चल चल करणे.
या भाऊजी.
बायको तू या तुरी धुतल्यास पण ते वाळते का?
अहो, पडेन ऊन चटवाय काय
ए मध्ये वाटभर तुषारला पाटकिनी जेवायला, मला भूक लागली, मी थोडं जेवणार आहे.
चला.
हा जेवायला वाढायला इथं काय खानवळ बिनवळ आहे काय? का मेस लावली?
नाही मंदीच मागं म्हणली होती ना थोड्या वेळाने या तुम्हाला जेवायला देते म्हणून.
संपला स्वयंपाक संपला, ह्या दोघांनी खाल्ला.
एवढा आले, एवढं तर मी खात नाही, एवढं कसं काय खाल्लं यांनी?
हा
बर
अय दुसऱ्या, अरे आम्ही माणसं आहे, तुमच्या वाणी फुकट खात, काम करून खातोय, कळलं का?
बर स्वयंपाक संपला तर कर ना मग थोडा स्वयंपाक.
हा
अरे बाजार बी संपलाय घरातला, आता काही राहिलंच नाही बघ. तेल बी संपले, मीठ बी संपले, सगळं संपले. नंतर या,
बाजार भरता येत नाही का रे तुला घरात नीट?
हा
ए एवढं नको तावत बोलू मला. तुला भरता येत नाही का? तुला काय स्वयंपाक करता येत नाही का घरी? जा पळ. आले इथं तोंड काढीत भावकी, पळा.
फुकटी कुठली?
हा
भावकी आयला आता असं उपाशी राहून नाही जमायचं, काहीतरी करायला लागेल राव आपल्याला.
जावा आता.
हा चला
एवढा हात दिल्यात पाय दिल्यात देवाने, करायचा आपापल्या हाताने खायचा,
चला
मग
चला भाऊ की मी करतो काहीतरी.
चला.
दुसऱ्यावर टपून राहत्यात.
सामान भर घरात.
तू भर जा पळ, मला नको शिकू.
मीठ पाणी संपलंय तेवढे दे जरा.
आपल्या घरी का स्वयंपाक करता येतो का? दुसऱ्याला अक्कल शिकवायला निघाले.
जाऊ दे त्यांना, कुठे बडबड करत बसले तुम्ही.
सरपंच तुम्ही सकाळी म्हणले होते ना वावरात काहीतरी काम आहे म्हणून 700-700 रुपये रोज देतो.
काय भांडा? हा
मग आम्हाला 700-700 रुपये रोज द्या, मग दोघांचे मिळून 1400 होते. आता 400 रुपये द्या आणि काम झाले 1000 रुपये द्या.
आता याला हे तुम्हाला मी सकाळी म्हणलो होतो, पण सकाळी तर तुम्ही म्हणले आता आमची जेवायची सोय झाली, आम्हाला काही गरज नाही कामाची. आणि मग आता काय झालं, आता काय आले माझ्याकडे?
आज सकाळी म्हणलं होतं आम्ही, अहो सरपंच कुठं मनाला लावून घेता ते, अहो द्या ते विषय सोडून.
जवी त्याचं काय एवढं तवा.
हा
अरे ते विसरून जातो मी, तुम्हाला पैसे देतो, पैशाचं काय नाही, पण तुम्ही काम तर करा ना पहिले.
काम करतो ना आम्ही.
ऍडव्हान्स द्या ना आम्हाला थोडा.
अरे ॲडव्हान्स तुम्हाला द्यायला काही नाही, पण तुमचं कसं झालंय माहिती आहे का, तुम्हाला लागले आयतं खायची सवय, नुसतं आहे ना फुकटचं खायचं, काम नको कष्ट नको.
हा
हा रोज याच्या घरी जा त्याच्या घरी जा, आम्हाला जेवायला द्या. आता कसं आहे, कोणाच्या दारात गेल्यानंतर ती काही नाही म्हणत नाही, जेवायला देतात. पण तुम्ही काय करता माहिती आहे का, रोजच आयतं खायला शिकले रे, पण ज्या दिवशी तुम्हाला आहे ना खायला भेटणार नाही ना, मग त्या दिवशी तुम्हाला कामाची आठवण येते. मग बरोबर आले तुम्ही माझ्याकडे काम मागायला. मंदाच्या घरी गेलता ना,
हो
हा गेलो होतो.
मंदाला काय म्हणला,
जेवायला दे म्हणून.
जेवायला दे नाही दिलं तिनं, स्वयंपाक संपला म्हणली.
मग ती काय म्हणली? अरे तिला आहे ना मीच सांगितलं होतं मांदा यांना अजिबात जेवायला नको देऊ.
वारव सरपंच तुम्ही असं असतंय का कुठं? बघ हे तुषार.
हा ना.
अरे पण असं मी तिला का म्हणलो माहिती आहे का, अरे तुम्ही ना कष्ट करून खा ना. अरे कष्ट करून खाल्लं ना तर पोटभर भेटत आहे. मग तुम्हाला आहे ना कुणाच्या दारामध्ये जायची गरज नाही की बा आम्हाला जेवायला द्या जेवायला द्या. काम करून कष्ट करून पैसे कमावले तुम्ही, तुमचं खाल्लं तर तुम्हाला अशी कुणाच्या दारात जायची गरजच नाही ना. बरोबर आहे का नाही?
भाऊकी सरपंच म्हणतात ते खरं आहे बरं का, कष्ट केलेलं कधी वाया जात नाही.
कर बरोबर आहे, बरोबर
हा
अरे एखाद्या टायमाला अडचणीच्या वेळेस गेले कुणाच्या घरी जेवायला ते ठीक आहे ना, पण तुम्ही रोजच जाताय हे चुकीचं आहे ना.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
मग आता उद्यापासून जा सांगा कुणाच्या दारात जेवायला.
नाही नाही नाही, हा,
नाही नाही
मग आता काय करणार?
कष्ट करूनच खाणार आम्ही आता. आता काम सांगा ना काय आहे ते, वावरात जाऊन करतो.
हा आपल्या वावरात जा, तिथे ना सारं पाडून घ्या.
बर बर
हा
बरं चाल.
बर. भावकीला जेवला नाही भावकी, डबा त्याला.
हा तुम्ही काय करा माहिती आहे का, पुढे जा, मी डबा घेऊन येतो.
हा, मग माझ्या नावचा आणा.
हा, तुला पण आणतो डबा.
बर चला भावकी,
हा चला चला.
हा
चला.
हा
हा चला.
चला जा पुढे, आलोच मी.
हा.